तुमचं नाव आणि
बरं, नमस्कार. मी डॉक्टर संतोष गुलाबसिंग प्रसाद, गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद कॉलेज येथून मी 2005 साली BMS उत्तीर्ण झालो. त्याच्यानंतर 2 वर्ष हेडगेवार रुग्णालयात काम केलं आणि 7 जून 2007पासून स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. आधी जनरल प्रॅक्टिस केली मी बरेच वर्ष. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश वृंदावन इथून क्षारसूत्राचा डिप्लोमा कोर्स करून मी त्या आता क्षारसूत्र मूळव्याधीवर इलाज करतो.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा आहेत?
आपल्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे जनरल तपासणी आहे, डे केअर ॲडमिशन आहे, सेमी स्पेशल रूम आहे आणि ऑपरेशन थिएटर आहे मूळव्याधी वगैरेचे किंवा दुसरे छोटे मोठे ऑपरेशन करण्यासाठी.
सर, मुळव्याध कशामुळे होतं?
मूळव्याध मुख्यतः मूळव्याधीचे कारण जे हे आपली पचनशक्ती खराब होणं, जे वारंवार ॲसिडिटी होणं, पोट साफ न होणं, हे सगळे मुख्य कारण आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की फक्त मसालेदार खाणं, तिखट खाणं, नॉनव्हेज खाणं याच्यामुळेच मूळव्याध होते, पण असं नाही आहे. कारण की बरेचसे असे लोक आहे की जे प्युअर व्हेज आहेत पण त्यांनासुद्धा मूळव्याध होतो. कारण हा मूळव्याध पचन शक्तीशी संबंधित आजार आहे. पचन व्यवस्थित झालं नाही अन्न तर पोट साफ होत नाही. पोट जर आपण साफ नाही झालं तर जोर देऊन जर टॉयलेटला गेलं की त्याच्यामुळं मूळव्याध हा आजार निर्माण होतो.
मूळव्याधाची कोणती कोणती लक्षणं आहेत?
मूळव्याधीचे सुरुवातीचे मुख्य लक्षणं असतात की टॉयलेटला गेल्यावर त्रास होतो, आग होते, काही लोकांमध्ये रक्त पण पडतं. ते मूळव्याधीचे वेगवेगळ्या प्रकारानुसार त्याचं हे होतं ते.
सर, त्याची काळजी कशी घ्यावी आणि तिची उपचार पद्धती आणि लोकांनी म्हणजे बरेच जण तिकडे घरगुती उपचार करतात, एखाद्या वैद्याकडे जातात, तर त्यांच्यासाठी काय आव्हान?
त्याच्यामध्ये असं आहे की त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेमच हा होतो की लोक मूळव्याध हे लपवतात, कारण ते लोकांना दाखवण्याची लाज वाटते आणि त्याच्यामुळं ते मूळव्याध जी असते फर्स्ट ग्रेडपासून सेकंड ग्रेड, थर्ड ग्रेड होऊन जाते आणि मग शेवटी ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही. पण आपण जर व्यवस्थित उपचार घेतले वेळेवरच तर ते मूळव्याध कमी होते आणि जेवणाचे थोडे पथ्य पाळले आणि पोट साफ होण्याकडे लक्ष दिलं, भरपूर पाणी पिलं तर त्याच्यामुळं मग ते टाळता येऊ शकते मूळव्याध.
मूळव्याधाची उपचार पद्धती कशी?
आपल्याकडे मूळव्याधीच्या उपचार पद्धतीमध्ये लेझरद्वारे केलं जातं, क्षारसूत्र पद्धतीने मुख्यतः आपण करतो, लेझरद्वारे केलं जातं किंवा मॉडर्न पद्धतीने सुद्धा करतो आपण.
मूळव्याध, भगदर आणि फिशर याच्यात फरक काय?
हा, मूळव्याध म्हणजे मूळव्याधीमध्ये कोंब तयार होतात. संडासच्या जागेवर जोर दिल्यामुळं कोंब तयार होतात, त्याला मूळव्याध असं म्हणतात. पण ज्यावेळेस संडासची जागा छोटी होऊन जाते आणि जोर दिल्यामुळं तिथं चीर पडते, त्याच्यातून रक्त पडतं, त्याला फिशर असं म्हणतात. आणि भगंदर म्हणजेच फिस्टुला ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये आपल्या संडासच्या जागेच्या बाजूला एखादी पोळी येते व त्याच्यातून मग पस वाहतं आणि मग ते आतमध्ये रस्ता तयार करतं आणि संडासच्या जागेशी ते मिळतं, ते भगंदर असतं. भगंदर हा जास्त त्रासदायक विषय आहे, तो उपचार पण वेळ लागतो.
अच्छा. आणि सर, याच्यामध्ये भरपूर आपण जरा बघतो तर लोक काय करतात, रक्त गळलं म्हणून मग छोट्याशा डॉक्टरकडे जातात किंवा मग यांनी औषध दिलं आयुर्वेदिक, तर त्या आयुर्वेदिक म्हणजे एखाद्या गावाकडचं औषध घेतात, तर याच्यासाठी काय?
हा हा नाही, याच्यामुळे बऱ्याच वेळेस ते आजार वाढून जातो. कारण गोळ्या औषधी मूळव्याध किंवा हे संबंधित आजार जे आहेत हे गोळ्या औषधीने 100% बरेच होत नाही, ते फक्त काही काळापुरते कमी होतात आणि थोड्या दिवसांनी पथ्य पाणी व्यवस्थित नाही पाळलं गेलं, टॉयलेट साफ नाही झालं तर ते परत उमदळतात. त्याच्यामुळं योग्य उपचार जर तज्ज्ञाकडून घेतले तर त्याचा चांगला फायदा होतो.
सर, त्याच्यासाठी होऊ नये किंवा झाले तर याच्यासाठी काय उपाय?
होऊ नये म्हणजे पाणी भरपूर पिणे, पोट साफ होईल याकडे लक्ष देणे, जास्त मसालेदार तिखट पदार्थ रात्रीच्या वेळेस न खाणे आणि जर झालीच तुम्हाला तर योग्य तज्ज्ञाला दाखवून तपासून मग त्याचे योग्य विचार करून घ्यायचे.
एक वेगळा प्रश्न आहे. आता सध्या धावपळीच्या युगामध्ये जंक फूडकडे जास्त जात आहे, तर याचा काही परिणाम?
हां हां, जंक फूडचा खूप मोठा त्यामध्ये परिणाम आहे. कारण आजकाल ॲसिडिटी होत नाही असा माणूस सापडणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे बरेचसे लोक काय ॲसिडिटी झाली, घेतली ॲसिडिटीची गोळी, आणि ॲसिडिटीच्या गोळी वारंवार घेतल्यामुळं सुद्धा पचनशक्ती खराब होते आणि त्याच्यामुळं पोट साफ होत नाही आणि पोट साफ नाही झालं तर मूळव्याध वगैरे तयार होतात, मूळव्याध फिशर.
तर मुळात हा जर मुळात बरा होतो का बरेच जण नुसते, बरेच जण म्हणते इंजेक्शन दिले तर बरा होतो, त्या याच्यात थोडं एक गैरसमज काय?
हा, इंजेक्शन थेरपी, हा इंजेक्शन थेरपी त्याला स्क्लेरोथेरपी म्हणतात. ती पण योग्य असते, पण ती फक्त फर्स्ट ग्रेड पाईलसाठी, म्हणजे सुरुवातीचे लक्षणं ज्यावेळेस येतात त्यावेळेस. जर पाईल्स हे मूळव्याध जर सेकंड ग्रेड, थर्ड ग्रेड किंवा फोर्थ ग्रेड असली तर इंजेक्शनचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यावर क्षारसूत्र किंवा ऑपरेशन हाच एकमेव पर्याय राहतो.
आपल्याकडे कशा प्रकारचे पेशंट येतात? म्हणजे एखादा क्रिटिकल जो आला, सगळीकडून फिरून आला तुमच्याकडे,
मग सगळ्या प्रकारचे आता सगळे बऱ्याच वेळेस पेशंट हा सगळीकडे फिरूनच येतो आणि त्याच्यामुळं ते वाढलेलं असतं बऱ्यापैकी.
आजार हा शेवटच्या स्टेजमध्येच डॉक्टरकडे जातात, बाकी मग काही गावठी उपचार किंवा काही मनाने औषधं घेतात मेडिकलमधून वगैरे, त्याच्यामुळे वाढून जातं ते.
नाही, एक प्रश्न असा आहे, भरपूर जण समजा मुंबई, पुणे, नागपूर म्हणजे बाहेरून जाऊन आले, पण ते तुम्ही बरा केला असं पेशंट काही आज आढळले का?
हां, हो, असतात ना असे. कारण क्षारसूत्र ही पद्धत अशी आहे की त्याच्यामध्ये 99.99% हा एकदा ऑपरेशन झाल्यानंतर परत पेशंटला त्रास होत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी मॉडर्न सर्जरी पद्धतीने पूर्ण मुळापासून तो बरा होत नाही आजार, त्याच्यामुळं ते वारंवार होत राहतो. पण क्षारसूत्र पद्धतीमध्ये तसं शक्यतो होत नाही, म्हणून असे लांबून लांबून पेशंट येतात आपल्याकडे.
तर कोणातरी अंदाजे कुठून पेशंट येतात आपल्याकडे येणारे?
मुंबई, पुणे, नाशिक आणि आजूबाजूचे हे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातले.
उपाय आहे त्याच्यावर, म्हणजे ॲसिडिटी सारखी लक्षणं किंवा जेवणानंतर लगेच झोपू नये, पाण्याचं प्रमाण भरपूर असावं, जेवण झाल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. बरेचसे लोक काय करतात, जेवण झालं की भरपूर पाणी पितात, त्याच्यामुळं पचनगती मंदावते आणि त्याच्यामुळं सुद्धा हा आजार निर्माण होतो. त्याच्यामुळं
सर, आपल्या हॉस्पिटलचा पत्ता सांगा ना.
तुमचा नंबर पण.
हां, सध्या आता आपल्या हॉस्पिटल नवीन ठिकाणी स्थलांतरित झालं आहे, मुकुंदवाडी येथे, वर्धमान नागरी सहकारी बँक याच्या खाली, छत्रपती संभाजीनगर. आणि माझा मोबाईल नंबर आहे 8007131110. एकदा नक्की भेट द्या. आजार हा लपवू नका. मुळव्याध वेळेत जर उपचार केले तर पूर्णपणे बरा होतो.
धन्यवाद.
धन्यवाद.